नमस्ते माझी यूट्यूब फॅमिली, आज आपण पिंपरी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आपण चालत चालत इथली जी तुळशीबाग आहे ती कव्हर करणार आहोत. त्या अगोदर इथं पोहोचायचं कसं ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पिंपरी मार्केटला जर टू व्हीलरने आला तर ब्रिज खालून येता आणि ब्रिज खालून आल्यानंतर उजव्या हाताला आपण पाहिलं तर सर्व मोबाईल मार्केट आहे आणि या मोबाईल मार्केटमध्ये तुम्ही मोबाईल रिलेटेड सर्व खरेदी करू शकता. सर्व कंपन्यांचे मोबाईल आपल्याला इथं स्वस्त महागाचे सर्व उपलब्ध आहेत. सेकंड हँड मोबाईल जरी तुम्हाला घ्यायचा असेल तरी तुम्ही इथून घेऊ शकता. यासोबत नवीन मोबाईलची एक्सेसरीज सुद्धा इथं उपलब्ध आहे. छोटी मोठी मोबाईलची शॉपी आहे जिथे तुम्हाला मोबाईल दुरुस्त करूनही मिळा मिळतो. यासोबत मोबाईलला लागणारे हेडफोन, चार्जर हे सुद्धा आपले खराब होतात तर ते सुद्धा आपल्याला इथं नवीनवाले ओरिजिनलवाले सुद्धा उपलब्ध आहेत. या शॉपीपासून तुम्ही थोडंसं पुढे आल्यानंतर चौकामध्ये येता आणि त्या चौकातून आपल्याला शगुन चौकामध्ये जायचं आहे. शगुन चौकामधील आपलं जे मार्केट आहे ते आपण पायी पायी कव्हर करणार आहोत आज. तर तसं म्हटलं तर हे pimprimarket खूप मोठं आहे. जेवढं मला शक्य होणं होत आहे तेवढं मी तुम्हाला शूट करून दाखवण्याचा प्रयत्न कर करत आहे. तर आता आपण बघा कृष्णा मोबाईल शॉपीपासूनही अगदी सरळ आलेलो आहे. काही काही शॉप मी हायलाईट करते की ज्यामुळे तुम्हाला या शॉपपासून सरळ पत्ता कुठे आहे, आपण कुठं जायचंय याचा अंदाज यावा म्हणून. ज्यांना इथं या मार्केटमध्ये जे कोणी फिरले नाहीयेत ते इथं सहज फिरू शकतील. हाच हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा हेतू आहे. तर आपण विवो मोबाईल शॉपीच्या इथं आलेलो आहोत आणि इथं बघा आता दोन फाटे फुटतात तर आपण उजव्या हाताने सरळ अगदी वर येणार आहे. इथे आल्यानंतर तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर तुम्हाला कार्पेट, परत घरातले कर्टन्स, सोफा कव्हर, बेडशीट्स याची दुकानं उपलब्ध आहेत. यासोबतच तुम्हाला हार्डवेअरची शॉप, जे घरगुती गरजांना लागणारे जे शॉप आहेत ते ह्या पॅसेजमध्ये तुम्हाला या भागामध्ये दोन्ही दुतर्फा रस्त्याला भेटतील. आणि यानंतर जो येतो तो शगुन चौक येतो. शगुन चौकामध्ये उभं राहिल्यानंतर बघा अगदी समोर जी गर्दी दिसते, मी जी बोटाने तुम्हाला खुणवणार आहे, तर या गर्दीला म्हणतात इथली तुळशीबाग. आता या मार्केटला काय म्हणतात मला बरोबर माहित नाही, पण शगुन मार्केट असं म्हणतात इथलं. तर शगुन चौकामधलं आपलं जे आतलं इमिटेशन ज्वेलरी आहे काय आहे ते आपण कव्हर करणार आहोत. परंतु आपण या चौकातून आतमध्ये येणार आहे जिथं सोनरूपम आहे, वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं शॉप, त्याच प्रकारे बघा नाकोडा ज्वेलर्स, वर्धमान ज्वेलर्स. यासोबत तुम्ही जर स्कूलसाठी बॅगा खरेदी करायच्या असतील ते घेऊ शकता. चाट खाऊ शकता. इथला चाट पुण्यापेक्षा थोडासा हटके आहे. तुम्ही जर खवय्ये असाल तर इथं चाट घेऊ शकता, सुंदर चव आहे. याच प्रकारे तुम्ही इथून बघा चौकातून उजव्या हाताला वळल्यावर खेळण्यांची शॉप आहे, तुम्हाला का क्राफ्ट रिलेटेड शॉप्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. आणि पुढे आपण कोकाटे वडेवाल्यांपासून पायी पायी गाडी पार्क करून आतमध्ये खरेदी करायला जाणार आहोत. अशा प्रकारचे व्हिडिओ करण्याच्या मागचा हेतू म्हणजे तुम्हाला या एरियाची माहिती कळते. जे लोक इथपर्यंत आले नाहीत ते इथपर्यंत येऊन कुठं जायचं, कशी खरेदी करायची याचा अंदाज येण्यासाठी हा शूट घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, ज्यामुळे मी अशा प्रकारचे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन.
साईबाबा मार्केट आणि संत बाबा हरदास राम चौक या ठिकाणाहून आपण इकडे आत जाणार आहे.
इथं उन्हाळी आयटम आहेत, आपण बघूया कितीला आहेत काय. बंडी कितीला आहे ही दादा? बंडी कितीची आहे ही? आ एकशे चाळीस ला दोन. आणि या मोठ्या मुलींच्या पॅन्टी दोनशे ला थ्री फोर. आणि हे कितीला आहे छोटू छोटू? बघा बघा. आ दोनशे ला एक. लहान मुलांचे उन्हाळी फ्रॉक्स आहेत तिथे बघा, दोनशे ला एक. ज्वेलरीचं शॉप आहे. कितीला आहे हा?
ये अलग अलग है, तीन सौ तीन सौ
तीन सौ. सर्व ज्वेलरी इथे. कितने का?
दो सौ है, शंभर वाला है।
दो सौ वाला है, शंभर वाला है.
रबर बैंड है, रबर वाला।
रबर बैंड है.
हाँ, यह शंभर वाला है।
अच्छा अच्छा. और ये वाला
ये कितने का है मेरे मालूम नहीं। ये दो सौ का है, शंभर वाला है।
दो सौ का.
हाँ, ये दो सौ का पूरा, ये शंभर वाला।
अच्छा, हे वरचे सगळे दोनशे, हे मधले शंभर वाले.
हाँ, ये शंभर चार है ना, ये शंभर वाला।
अच्छा. हम्म आणि हे तुमचे ओरिजिनल केसांसारखं आहे, हे सुद्धा आहे हायलाइट केलेले.
ये अपन।
हे पण छान आहेत. ओरिजिनल असल्यामुळे थोडे महाग आहेत. बन्स आहेत हेअरस्टाईलचे, आता लग्न सराईत लागतील. अशोक इमिटेशन ज्वेलरी. तर इथं तुम्हाला सगळीकडे समोर पण इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे. इकडे नक्षत्र आहे बघा, छोटे छोटे बॅग्स आहेत. कितीला आहे?
दो सौ रुपये,
बैठो बैठो आप. दोनशे रुपये
two hundred,
सब. दो टू हंड्रेड का है?
two hundred, three hundred,
बैठो आप भैया. ये थ्री हंड्रेड.
three hundred. इसमें भी कलर
अच्छा, भरपूर रंग आहेत बघा याच्यामध्ये. आणि आता उन्हाळ्यासाठी छान आहे.
टू हंड्रेड।
टू हंड्रेड. एंट्रन्सलाच आहेत दादांचं इथं दुकान. इधर ही रहते ना? और ये छोटा बैग
ये वन फिफ्टी,
वन फिफ्टी का टिफिन का बैग है ना?
इसमें बड़ा भी है, इसमें बड़ा भी है, ढाई सौ तक है, टू फिफ्टी तक है, बिग साइज है बड़ा,
बड़ा भी है. अच्छा, ओके. हा, मोठा पण आहे यामध्ये.
one fifty,
one fifty.
two hundred.
हे दादा आहेत इथे, त्यांचं शॉप आहे. डेली रहता है ना? तर डेली असतो. युट्यूब चॅनल आहे. हा हा.
YouTube channel.
आणि छोटे छोटे बॅग्स पण आहेत, लहान मुलांचे आहेत. ये कितने का है ये छोटा? ये क्या बोलते हैं इसको?
ये वाला pocket two hundred,
two hundred का. हाँ, ये बच्चों को बहुत पसंद है. और ये वाला कमर वाला
ये भी पसंद है, रेबिट वाला, कमर वाला one fifty,
one fifty. हाँ, ये भी अच्छा है.
two hundred.
Two hundred. थोड़ा बार्गेनिंग हो जाएगा ना आएंगे तो. <laughs> Okay bye.
अंचन मध्ये बघा तुम्हाला छान छान टॉप्स आहेत. दोनशे दोनशे रुपयाला इथं टॉप्स आहेत. त्यांनी सेलच लावले.
टी शर्ट टॉप सब है ना दो सौ
दोनशे दोनशे रुपयाला टॉप्स आहेत बघा. हे कुठलेही घ्या, कॉटन टॉप्स आहेत आता उन्हाळ्यासाठी आहे ना.
ये ना टी शर्ट सात टॉप, हाँ सात टॉप
आणि याच्या बघा, याच्यावर लखनवी काम केलेले लखनवीचं, तरी दोनशे रुपयाला आहे. आणि डेली यूजला ऑफिससाठी वगैरे तुम्ही यूज करू शकता. दोनशे रुपये, मोठी साईज आहे.
इधर से बताओ,
हे बघा,
ये कलर विलर है सब है क्या, सब अलग अलग
दोनशे दोनशे रुपयाला आहे.
और एकदम ठंडा कपड़ा है।
उन्हाळ्यात जाणारे आहेत सगळे. आणि इकडे वेस्टर्न वेअर आहे, टी शर्ट टाईप आहे असे टी शर्ट टू हंड्रेडलाच आहे हे पण. ह्याच्यात मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
चाहिए
सुंदर आहे, स्माइली वाला आहे बघ.
अलग अलग चाहिए, कॉलर में चाहिए कॉलर का भी है।
इकडे लावलंय हे टू हंड्रेड वाला ही आहे ऊपर वाला.
हाँ टू हंड्रेड वाला कॉलर वाले चाहिए, कॉलर वाले
हे बघा, इथं डॉलला लावल्यामुळे तुम्हाला कळून येतील.
ये वाला कॉलर वाला भी चार कलर है,
हे बघा, हा खूप ट्रेंडी आहे सध्या, कोरियन पॅटर्न.
चार कलर है, चार।
इसमें चार कलर आहे.
हाँ ये लगाए वाला है ना, ये एक दो तीन चार और ऊपर पाँच।
अच्छा, हे बघा हे और वो पाच. तर हा ट्रेंडी आहे सध्या, फक्त दोनशे रुपयाला आपल्या शॉपमध्ये इथं आचलमध्ये. आणि नाईटी पॅन्ट पण आहे, शॉर्ट्स पॅन्ट आहेत, नाईट गाऊन्स आहेत आणि हे पॅन्ट आहेत, हे टू हंड्रेड रुपीजला आहे. आतमध्ये अजून भरपूर व्हरायटी आहे. one piece पण आहे. वन पीसची काय प्राइस आहे?
one piece आपल्याकडे अडीचशे पासून स्टार्ट.
अडीचशे पासून चालू आहे, अडीचशे पासून. हा आता हा लावलाय ब्ल्यू कलरचा, नेव्ही ब्ल्यू कलरचा काय प्राइस आहे दादा? नेव्ही ब्ल्यू कलरची काय प्राइस आहे? एक पाचशे. तर अगदी व्यवस्थित आहेत रेट. आणि हा ब्लॅक आहे हा
चारशे.
चारशे.
आणि गाऊन अडीचशे पासून स्टार्ट आहेत आहेत थ्री एक्सेल पर्यंत.
एक्स्ट्रा साईजचे पण आहेत, एक्स्ट्रा साईजचे पण आहे. अच्छा, तर ओनर आहेत हे दादा आहेत.
आणि गाऊन पण आहे.
आणि बाकी शॉप आपलं बघा, भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे. लेगिन्स आहेत, नाईट गाऊन्स आहेत, भरपूर व्हरायटी आहे. सुट्टी कधी असते? नाही, चालू असते. Okay, thank you.
उद्या नाही तर परवा.
Muskan collections मध्ये बघा तुम्हाला लहान मुलांचं आहे. का कितीला आहे गाऊन आपलं नाईटी?
ये दो दो सौ पचास पचास
दोनशे पचास, दोनशे पन्नास ला आहेत लहान मुलांचे नाईटी बघा. आणि हे पॅन्ट आहेत ह्या, ह्या पॅन्ट कशा आहेत?
दो सौ दो सौ दो सौ।
सब दो सौ का? अच्छा, छान आहेत आणि क्वालिटी चांगली आहे, डेली यूज साठी मस्त आहे. दोनशे दोनशे रुपयाला बघा. यांचे तर रेट एकदम कॉमन आहेत, एकदम कमी आहेत. आणि हे टी शर्ट कितीचे आहेत?
ये डेढ़ सौ
दीडशे. उलटा उलटा पडलाय.
ये उल्टा हो गया है।
हा हा, फक्त दीडशे रुपयाला आहेत बघा टी शर्ट्स. बघा तुम्हाला मुलींसाठी आता उन्हाळ्यात सुट्टीला घ्यायचे असतील ना तर फुल पण आहे आणि हाफ पण आहेत. इवन तुम्हाला अशा प्रकारे असं एकशे वीस रुपये, फक्त एकशे वीस रुपयाला आहेत बघा. हे असे पेटीकोट म्हणायचो आम्ही लहानपणी याला, फ्रॉक्स म्हणू शकता तुम्ही, सिवलेस फ्रॉक छान आहे. आणि तो पूर्ण सेट कितीचा आहे हा?
इससे अढ़ाई सौ।
ढाई सौ, दो दोनशे पन्नासचा आहे. फुल आहे का हाफ आहे?
ये हाँ फुल फुल।
हा फुल आहे का ना? हे भी अच्छा आहे. हे बघा ते टी शर्ट तसे दिसतील तुमच्या मुलींनी वेअर केल्यावर. ते कितीचे आहेत वरचे टी शर्ट? हाँ भैया ऊपर का टी शर्ट कितने का था?
कौन सा?
वो ऊपर लगाया वो डेढ़ सौ का.
वो डेढ़ सौ का है ना।
स्वस्त आणि मस्त शॉप आहे. तुम्हाला जर डेली यूजची खरेदी करायची असेल तर मुस्कान कलेक्शन मध्ये या, लगेच शेजारीच आहे एंट्रन्सलाच. आणि आज गर्दी कमी आहे म्हणून म्हटलं, मागच्या वेळेस आले होते खूप गर्दी होते. तर इथं तुम्हाला बघा पूर्ण हँडलूम चादर बेडशीट वगैरे आहे. त्याच्या शेजारीच लगेच साडीचं दुकान आहे, भरपूर मोठं आहे साडीचं दुकान. इथं मेहंदी पण काढून देतात, लग्न ठरलं असेल तर तुम्ही इतर मेहंदी घेऊ शकता. विशालच्या शेजारी बसतात बघा. विशालमध्ये पन्नास टक्के ऑफ चालू आहे, सेल चालू आहे, मस्त आहे. इकडे पण बघा खूप छान आहे पूर्वी क्रिएशन्स मध्ये. पूर्वीमध्ये सगळ्या फॅन्सी डिझाईन तुम्हाला आता लग्न सराईसाठी लागत असतील ना तर लेहंगे वगैरे आहेत बघा इथे, फॅन्सी लेहंगे आहेत एकदम छान छान लेहंगे. आणि असे बघा तुम्हाला
बोलो ना, मेरी वीडियो मत निकालो. हेलो,
हा हा
अब भैया
बोलो ना, छब्बीस सौ में आएगा.
आणि इथं आराधना आहे, इथे तुम्हाला सर्व ज्वेलरी वगैरे आहे, इमिटेशन ज्वेलरी होलसेलमध्ये आहे. आणि इमिटेशन ज्वेलरीचं शॉप जे आहे हे होलसेलमध्ये, लग्न सराईसाठी तुम्हाला जे काय लागेल ना ते इथं मिळून जाईल. आणि इथे आहे होलसेल विक्रेते खेतेश्वर, पार्लर रिलेटेड आहे ना, इमिटेशन ज्वेलरी पण आहे आणि कॉस्मेटिक्स पण आहेत. तर तुमचा जर कोर्स झाला असेल आणि तुम्ही पिंपरी चिंचवड चिंचवडमध्ये राहत असाल तर तुम्हाला हे अगदी सोयीस्कर पडेल. होलसेल असतं, मी मागच्या वेळेस इथून खरेदी केली आहे. आणि यांच्या इथं यासोबतच पार्लरसाठी लागणारे मशिनरी पण आहे. या बाजूला बघा तुम्हाला राम टेक्स्टाईल, हे सुंदर आहे. मागच्या वेळेस नव्हतं, मी आता पाहते का मी माझ्याकडून मिस झालं काय माहिती. ब्लाउजेस आहेत, परकर आहेत बघा यांच्या इथं, मस्त व्हरायटी आहे, फॅब्रिक्स आहेत, ब्लाऊज आहेत, रेडीमेड ब्लाऊज आहेत बघा. आणि ड्रेस, रेडीमेड ड्रेस मटेरियल आहेत, रेडीमेड ब्लाऊज आहेत, व्हरायटी भरपूर आहे, फॅब्रिक्स आहेत.
हे फॅब्रिक्स आहेत.
ऐसे फोटो मत लो दीदी.
हा हा
ओ मैडम.
हे प्रकाश मॅचिंग्स आहे. मला वाटतं हे होलसेल असेल. ब्लाऊज पीसेस वगैरे जर तुमचा बिझनेस असेल तर तुम्हाला उपयोगी पडेल. इथं पण बरेच आखडू लोक आहेत, म्हणजे नाही का शूट घेऊ नका वगैरे वगैरे म्हणणारे पण, पण तरी मी शूट घेते. काय प्रॉब्लेम आहे काही कळत नाही. मी आतमध्ये तर शॉपमध्ये जात नाहीये, पण तरी त्यांना ॲलर्जी आहे शूटिंगची. ॲक्च्युली त्यांचाच फायदा आहे, पण लोकांना कळत नाही. तर इथं ग्रीन लेडी म्हणून आहे, इथं पण छान छान पॅटर्न्स आहेत जे मला बाहेरून जे वाटतात मी ते दाखवते. सुंदर व्हरायटी. आज जरा गर्दी कमी वाटते इथं मला, नाही तर दरवेळेस भरपूर गर्दी असते ह्या भागामध्ये आलं की. इकडे पण dresses वगैरे आहेत आणि रेट बऱ्याच दुकानांमध्ये काय केलेले आहे, बाहेर रेट लिहिलेले आहेत. आता इथं स्टोल वगैरे आहेत, शंभर शंभर रुपयाला स्टोल आहेत बघा. इथं बॉईजसाठी आहे साई एन एक्स. हे टॉप्स आहेत बघा इथे. इथे तुम्हाला जिम रिलेटेड वगैरे कपडे मिळतील. इथे पण खूप सुंदर आहे इथं सहेलीमध्ये मी पाहिलं होतं, खूप सुंदर रेट खूप कमी आणि क्वालिटी खूप बेस्ट आहे सहेलीमध्ये. तर तुम्ही आला तर सहेलीमध्ये जा. सुरभीमध्ये पण सुंदर व्हरायटी. हे सुरभी आहे, सुरभीमध्ये पण खूप छान आहेत आणि हे जुने आहेत मी हे जे बघतेय. इथे पण तुम्हाला बघा पार्लर रिलेटेड सर्व मिळणार आहे. होलसेल आहे, मशिनरी वगैरे पण आहे तिथं. इथे जीन्स वगैरे, इथे लहान मुलांचे कपडे आहेत साईमध्ये. पूजा इमिटेशन ज्वेलरी नवीन झालेलं आहे, सुंदर व्हरायटी आहे पूजा इमिटेशन ज्वेलरी. आणि आपण इथं बघा ह्या रोडला ऍड झालोय. अजून केवढं मोठं आहे आतमध्ये. ह्या बाजूला एक रस्ता आहे, इकडे एक रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे. अडीचशे अडीचशे रुपयाला टॉप्स आहेत बघा. आपण राईट हँडला वळालेलो आहोत. तिथून आल्यानंतर राईट हँडला आल्यावर बघा हॅपी मध्ये तुम्हाला चप्पल्स, फुटवेअर्स आहेत. अगदी शंभर रुपयापासून फुटवेअर्स आहेत. एंजल मध्ये बघा इथं पाचशे रुपयाला वगैरे जीन्स आहेत. इकडे अमर फॅशन्स मध्ये परत इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे.
किती बिल पडला विचार.
इसको भगवान. इमिटेशन फिरत फिरत मध्ये भरपूर गर्दी आहे. न्यू भारत साडी शॉप आहे. तुम्हाला बस्ता वगैरे भरता येईल असं आहे. ब्राईड ग्रूम दोघांनाही होईल. इकडे पण तसंच आहे, त्यांचंच आहे जय भारत. इथे dresses आहेत बघा, यांचं पण खूप मोठं शोरूम.
आपल्याकडं
ओंकारच्या अगदी समोर हे दादा आहेत. कितीला ब्लाऊज?
पाँच सौ में दो.
पाचशे में दो.
ये अड़तीस चालीस तक आते हैं.
पाचशेला दोन, कुठलेही घ्या. किती छान आहेत बघा आणि कलर सगळ्यामध्ये भरपूर आहेत. साईज फॅन्सी पण आहे त्याच्यामध्ये. आणि इथं footwear आहेत बघा, शंभर दोनशे तीनशे रुपयापासून footwear आहे. आणि आपण इथून सरळ गेलो तर लगेच चौकात जातो, शगुन चौकामध्ये. तर आपण इथून रिटर्न जाणार आहे. पुढं रेग्युलर शॉप आहे, ड्रेस मटेरियल वगैरे याचे ड्रेस सूट.
आता आपण ज्या लेनमध्ये फिरत आहोत ही लेन कोणती आहे? मगाशी जो आपण बाहेरून पाहिला होता मेन रोडवरून शगुन चौकापासून मी तुम्हाला म्हटलं होतं तुळशीबागेसारखा एरिया आहे, तो एरिया आज आपण आत्ता पाहतो आहोत. हा साधारण भरपूर मोठा एरिया आहे. त्यामधले आपण आत्ता दोन लेन कव्हर केलेले आहेत. कोकाटे वडेवाल्यापासून मी आतमध्ये आलेली आहे आणि तिथून परत मी शगुन चौकामध्ये जो एरिया आहे तिथं टॅ जॉईंट झाले आणि तिथून परत दोन गल्ली सोडून मी टर्न झालेली आहे. इथला जो क्वालिटी आहे मालाची ती साधारण सेम आहे. डेली यूजसाठी किंवा स्वस्त आणि मस्त खरेदी करायची असेल तर पिंपरी चिंचवडमधील एरियातील लोकांना इथं यायला अगदी सोयीस्कर आहे, सुंदर आहे. इमिटेशन ज्वेलरीची, footwear ची शॉप्स आहेत. याच प्रकारे तुम्ही साडे, बस्ता वगैरे भरू शकता. व्हरायटी भरपूर बघायला मिळते कारण की शॉपचा शॉप्स भरपूर आहेत इथे. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का मला नक्की सांगा, कारण हे मी वॉक करत करत शूट घेतलेलं आहे, कुठल्याही शॉपमध्ये घुसलेले नाही आहे, पण हा एरिया कवर होतो, त्यामुळे तुम्हाला या एरियामध्ये काय काय बघायला मिळेल याची माहिती मिळते. तर अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की सांगा.